अईम्मा उलमा हूफाज कमिटी SANGLI जिल्हा आणि सकल मुस्लिम समाज शहर सांगलीच्या वतीनं आज प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह आणि अपमानास्पद विधानाबाबत तसेच बदलापूर येथे शालेय मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात कायदेशीर कारवाईसाठी मागणी केली. नाशिक जिल्ह्यातील रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी तसेच इस्लाम धर्माविषयी केलेल्या आक्षेपार्ह आणि अपमानास्पद विधानाबाबत महाराष्ट्रातील जनतेत आणि SANGLI जिल्ह्यातील सकल मुस्लिम समाज आणि पुरोगामी विचारसरणीच्या लोकांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. सदर आक्रोशाचा विचार करून रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा नोंद होण्यासाठी अईम्मा उलमा हुफाज कमिटी SANGLI जिल्हा आणि सकल मुस्लिम समाज शहर SANGLI यांनी एकत्र येऊन SANGLI शहर पोलीस स्टेशन आणि SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत मीटिंग घेतली. सदर मीटिंगमध्ये SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर घटनेबाबत रामगिरी महाराज यांच्यावर इस्लामपूर येथे योग्य त्या कलमाखाली 0 FIR नोंद केली. तसेच SANGLI मिरजेसहित जिल्ह्यातील इतर मुस्लिम समाज आणि विविध संघटनांकडून देण्यात आलेल्या तक्रार अर्जांचं एकत्रीकरण करून त्याच्या प्रती सदर 0 FIR सोबत संबंधित पोलीस स्टेशनला पाठवून योग्य ती कारवाई करण्यात आली असं आश्वासन दिलेलं आहे. तसेच SANGLI जिल्ह्यातील मुस्लिम धर्मगुरू यांनी मुस्लिम समाजातील लोकांना महाराष्ट्र पोलीस आणि SANGLI पोलीस योग्य प्रकारे प्रकरण हाताळेल याबाबत जनतेत विश्वास निर्माण करावा आणि शुक्रवारच्या नमाजनंतर मशिदीमध्ये पैगंबर मुहम्मद यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होत आहे तरी सर्वांनी शांतता राखावी असे आश्वासन द्यावे असं सुचवलं. यावेळी SANGLI जिल्ह्यातील मुस्लिम धर्मगुरू यांनी हे सर्व उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.